बॉलिवूड सुपरस्टार काजोल पुन्हा एकदा द ट्रायल या वेब सिरीजचा दुसऱ्या सीझनसह धमाकेदार पुनरागमन करत आहे. जिओ हॉटस्टारवर येणाऱ्या या कोर्टरूम ड्रामाची घोषणा काजलने निवडले एकदम फनी अंदाज. चला मग जाणून घेऊया या घोषणेची आणि सिरीजची सविस्तर माहिती. नमस्कार, मी अर्पिता येसादे प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. अभिनेत्री काजलने तिच्या इंस्टाग्रामवर एक मजेदार व्हिडिओ शेअर केलाय. त्यात तिने द ट्रायल प्यार कानून धोका या वेब सिरीजच्या दुसऱ्या सीझनची घोषणा केली. हाय, मी काजल आणि मी पुन्हा येत आहे. पण कमबॅक हा शब्द ऐकताच ती थांबते आणि चक्क रागाने म्हणते, कमबॅक पुन्हा? हद्द झाली यार, मी नॉनस्टॉप काम करते तरीही कमबॅक. आणि आता तुम्ही म्हणाल काजल आमच्यावर ओरडते. हो, फक्त दोनच गोष्टी करते मी, असं तिने म्हटलंय. काजलच्या या मजेदार अंदाजाने चाहत्यांनी खळखळून हसवले. सोशल मीडियावर चाहत्यांनी तिच्या व्हिडिओवर हार्ट इमोजी आणि मीमचा वर्षाव केलाय. हा व्हिडिओ जिओ हॉटस्टारनेही शेअर केला. यामध्ये काजलने अधिकृतपणे द ट्रायलचा दुसरा सीझन एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिओ हॉटस्टारवर प्रदर्शित होणार आहे असं म्हटलंय. द ट्रायल he web series American show the Good Wife चा हिंदी रिमेक आहे. यात काजल नोयोनिका सेनगुप्ताच्या भूमिकेत आहे. ती एक गृहिणी आहे. तिचा पती एक प्रतिष्ठित न्यायाधीश लैंगिक आणि भ्रष्टाचाराच्या घोटाळ्यात अडकतो. त्यामुळे तिला कुटुंबाला सांभाळण्यासाठी वकिली करावी लागते. काजोलच्या पहिल्या सीझनला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाला होता. द ट्रायलचा दुसरा सीझन प्रेम, कायदा आणि धोका याची नवीन कहाणी घेऊन येत आहे. काजलच्या फनी घोषणेने चाहत्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. एकोणीस सप्टेंबर रोजी जिओ हॉटस्टारवर ही सिरीज प्रदर्शित होणार आहे. तर दुसरीकडे नोयोनिकाची नवी लढाई काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.